नमस्कार सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. मग आपण येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या ज्या काही वेगवेगळ्या पदांच्या भरती प्रक्रिया आहेत त्यासाठी GKची एक सराव सेशन सिरीज सुरू केली आहे, ज्या माध्यमातून तुमची Revision सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. आता बघा, त्याच्यामध्ये जर बघितलं तर नर्स परिचारिकाची NMGM म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची भरती प्रक्रिया आहे. पुढे वन विभागाची Vanrakshak आणि वनसेवक भरती प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविकेची भरती प्रक्रिया आहे, talathi भरती प्रक्रिया आहे किंवा त्याच्याच सोबतीनं असणाऱ्या वेगवेगळ्या अशा सरळ सेवा भरती प्रक्रिया, या सर्वांसाठी आपण या ठिकाणी ही सराव सिरीज ज्याच्या माध्यमातून आपण त्याला Revision सिरीज सुद्धा म्हणू शकतो, अशी ही बॅच या ठिकाणी सिरीज सुरू केली आहे. तर आल्याबरोबर आपल्या सगळ्या फ्रेंड्सला एकदा पटकन लिंक शेअर करून द्या. चला, सगळ्या फ्रेंड्सला एकदा पटपट पटपट एकदा लिंक शेअर करायची. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करायला विसरायचं नाहीये. चला, आजचे जे प्रश्न असणार आहेत ते PYQ असणार आहेत. ठीक आहे, जे प्रश्न नुकतेच झालेल्या ICDS अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविकेची जी काही सरळ सेवा भरती झाली त्यामध्ये विचारले गेलेले जे प्रश्न आहेत ते या सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. ठीक आहे, चला सगळ्या फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करा. लाईक ज्यांनी केलं नाही त्यांनी लाईक सुद्धा करून टाकायचं आहे. चला चला, ठीक आहे, सगळ्यांनी एकदा लाईक करून घ्या आणि लिंक सुद्धा शेअर करून घ्यायची आहे. चालेल, चला. तत्पूर्वी या बॅचेस तुम्हाला इथं ANM GNM ची तयारी करणाऱ्या, स्टाफ नर्ससाठी तयारी करणारे जे असतील त्यांच्यासाठी ही बॅच आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल. नंतर Vanrakshak वनसेवक भरती प्रक्रिया त्याच्यासाठी सुद्धा बॅच आहे. अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच आहे आणि talathi भरती प्रक्रिया जी येणाऱ्या कालखंडामध्ये राबवली जाते त्याच्यासाठी सुद्धा बॅच आपण सुरू केलेली आहे. ठीक आहे, चला सुरू करून देऊया. चला, नमस्कार नमस्कार. ठीक आहे, पहिला प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी जर बघितलं तर पाहायला मिळतोय तो काय आहे, तर मुसळधार पावसाची आवश्यकता असलेल्या क्वचितच, बघा मुसळधार पावसाची आवश्यकता असलेल्या क्वचितच सेंद्रिय पदार्थ असलेला आणि घरे व किल्ले बांधण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कोणत्या प्रकारच्या मृदेला कोकणात चिरा म्हणतात, चिरा म्हणून ओळखले जाते? उत्तर सगळ्यांनी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला, नमस्कार अनुराधा मॅडम. चला सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे की मुसळधार पावसाची आवश्यकता असलेल्या क्वचितच सेंद्रिय पदार्थ असलेल्या, क्वचितच म्हणजे काय रे, कमी सेंद्रिय पदार्थ असणारी मृदा आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर घरे व किल्ले बांधण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कोणत्या प्रकारच्या मृदेला कोकणामध्ये चिरा म्हणून ओळखले जाते? चला सांगा बरं.
सरळ सेवा अंगणवाडी सुपरवायझरची परत वॅकन्सी निघाली का? नाही नाही, सध्या नाही निघालेली, ती साधारणतः जून मध्ये jahirat येईल ती. ठीक आहे, चला सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा इथं जर बघितलं तर जांभ्या दगडाची मृदा असेल, त्याच्यानंतर कापसाची काळी मृदा असेल, तांबडी मृदा असेल आणि जलोढ मृदा, याला अल्युवियल सॉइल असं म्हटलं जातं. मग याच्यापैकी जर तुमचं योग्य उत्तर कोणतं असणार आहे तर लक्षात ठेवा जांभ्या दगडाची मृदा, याला आपण जांभी मृदा सुद्धा म्हणतोय, हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. आता विशेष करून जर प्रामुख्याने तुम्ही कोणत्या भागामध्ये जांभी मृदा आढळते तर लक्षात ठेवा की अशा पद्धतीचा जेव्हा आपण या ठिकाणी महाराष्ट्र पाहतोय त्या महाराष्ट्राच्या या दक्षिण कोकणाच्या भागामध्ये जिथं महाराष्ट्राचं सर्वाधिक पर्जन्यवृष्टी होते अशा प्रदेशामध्ये प्रामुख्यानं काय आढळते तर ही जांभा मृदा मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येते. आता जांभा मृदेचं वैशिष्ट्य काय आहे तर लक्षात ठेवा या मृदेमध्ये जी आंबा, बरोबर, ज्याला आपण कोकणातील हापूस आंबा म्हणतो, ठीक आहे, आंबा असेल, त्याच्यानंतर लक्षात ठेवा काजू असेल किंवा याच बरोबरीने या ठिकाणी म्हणजे इतर जे काही फळबाग आहेत यांचं प्रामुख्यानं उत्पादन घेतलं जात असतं. या मृदेची जी निर्मिती आहे ती बेसॉल्ट, लक्षात ठेवा कोणत्या मृदेपासून झाली, बेसॉल्ट खडकापासून झाली बघा. ठीक आहे, बेसॉल्ट खडकाचं जे काही केमिकल वेदरिंग आहे, बेसॉल्ट खडकामधील जेव्हा सिलिका जी असते, सिलिका निघून गेल्याच्या नंतर उरलेला जो भाग असतो तो म्हणजे लक्षात ठेवायचं जांभा खडक म्हणून ओळखला जातो. आणि त्या जांभा खडकापासून काय केलं जातं रे तर या ठिकाणी ही मृदा तयार होत असते, जांभा मृदा, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मग मला सांगा या जांभा मृदेमध्ये कोणत्या प्रकारचं खनिज हे प्रामुख्यानं आणि सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळून येतं, सांगू शकाल का बरं? सांगा बरं, सांगा की जांभा मृदेमध्ये कोणत्या प्रकारचं खनिज हे सर्वाधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. चला, येस, अगदी बरोबर आहे. लक्षात ठेवा बॉक्साइट, बॉक्साइट हे जे काही खनिज आहे ते सर्वाधिक प्रमाणामध्ये या मृदेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, मग हा झाला या ठिकाणी दक्षिण कोकणाचा भाग. आणि बॉक्साइटचं सर्वाधिक खाणी जे आहेत ते आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत रे तर लक्षात ठेवा कोल्हापूर. ठीक आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या बॉक्साइटच्या खाणी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळून येतात, हे सुद्धा या निमित्तानं काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल. त्याच्यानंतर बघा काळी कापसाची जी मृदा आहे ज्याला आपण ब्लॅक सॉइल म्हणतोय, यालाच आपण काय म्हणतो रे तर रेगूर मृदा म्हणतो. रेगूर मृदेची जी निर्मिती असते ती सुद्धा बेसॉल्ट खडकाचं जे काही कायिक विदारण होतं, म्हणजे बेसॉल्ट खडकाचं जे काही रूपांतर आहे ते मोठा दगड त्याचं बारीक कणामध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामध्ये टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट, टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट हे रंगद्रव्य जेव्हा त्याच्यामध्ये मिक्स होतं तेव्हा त्यापासून तयार झालेली मृदा असते ती म्हणजे कापसाची काळी मृदा, त्याला आपण रेगूर मृदा सुद्धा असं म्हणतो आहोत. हे सुद्धा तुम्हाला या निमित्तानं काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळणारी असणारी मृदा कोणती आहे तर ती लक्षात ठेवायचं ब्लॅक कॉटन सॉइल, ज्याला आपण काळी कापसाची मृदा असं म्हणतोय. महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडचा जो भाग आहे ज्याला आपण खानदेश म्हणतोय, खानदेशमध्ये या काळ्या कापसाच्या मृदेमध्ये घेतली जाणारी पिकं कोणती तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि चिकूचं उत्पादन सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जात असतं. हे सुद्धा तुम्हाला या निमित्तानं काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. चालेल, चला. आणि जलोढ अल्युव्हियल मृदा जी असते ती दलदलीच्या भागामध्ये किनाऱ्यालगत आढळून येणारी मृदा असते. बघा लक्षात ठेवा, नदीच्या त्रिभुज प्रदेशामध्ये ही अशी मृदा पाहायला मिळते. मग उत्तर कोकणामध्ये पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची मृदा आढळून येते. तांबडी मृदा जर बघितली तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये आढळून येणारी मृदा म्हणजे लक्षात ठेवायचं रेड सॉइल, तांबडी मृदा असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. हे सुद्धा तुम्हाला या निमित्तानं काय करता येईल, लक्षात ठेवता येईल, लक्षात घ्यावं लागेल. चालेल, चला. मग हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवायचंय. इथून पुढे जर तुम्हाला प्रश्न आला ती बघा या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळून येणारी मृदा कोणती, तर त्याचं उत्तर तुम्हाला आपसुकपणे देता आलं पाहिजे. काळी कापसाची मृदा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळते. याच्याच अनुषंगाने जर प्रश्न विचारला की भारतामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळणारी मृदा कोणती, तर त्यावेळी तुम्हाला सांगता आलं पाहिजे की गाळाची मृदा. ठीक आहे, गाळाची मृदा जी आहे ती भारतामध्ये बघा, भारतामध्ये गाळाची मृदा सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळते, तर महाराष्ट्रामध्ये काळी मृदा ही सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळते बरं का. हे तुम्हाला या निमित्ताने काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रातील कोणत्या भागात पावसाळ्यात सर्वाधिक पाऊस पडतो? महाराष्ट्रातील कोणत्या भागात पावसाळ्यात सर्वाधिक पाऊस पडतो असा प्रश्न तुम्हाला विचारलाय. विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि खानदेश असे हे प्रादेशिक विभाग दिलेले आहेत. लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये आढळून येणाऱ्या एकूण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या एकूण 5 प्रादेशिक विभागापैकी हे 4 आणि 5वा प्रादेशिक विभाग आपल्याला पश्चिम महाराष्ट्र पाहायला मिळत असतो. हे तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. चला कोणत्या, चला अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे सगळ्यांनी.
सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे की महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागात पावसाळ्यात सर्वाधिक पाऊस पडतो? तर लक्षात ठेवा तो भाग आहे कोकण. कोकण विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पर्जन्यवृष्टी होते. लक्षात ठेवा या कोकणामध्ये कोणत्या प्रकारची पर्जन्यवृष्टी होते असा सुद्धा कदाचित जर प्रश्न तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आला पाहिजे प्रतिरोध. कोणत्या प्रकारचा रे? प्रतिरोध प्रकारची पर्जन्यवृष्टी ही कोकणामध्ये प्रामुख्यानं होत असते. ठीक आहे, चला मग लक्षात ठेवायचंय. आणि कोकणामध्ये ठिकाण कोणतं आहे? तर अंबोली. अंबोली नावाचं ठिकाण आहे जिथे महाराष्ट्रातील सर्वाधिक पर्जन्यवृष्टी होते. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे अंबोली? तर लक्षात ठेवा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये हे अंबोली नावाचं ठिकाण काय झालेलं आहे रे? तर वसलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, आता प्रतिरोध पर्जन्य म्हणजे काय? तर बघा अशा पद्धतीने आपल्याला अरबी समुद्र हा कोकण आणि इथे या ठिकाणी काय रे तर हा सह्याद्री आहे, बरोबर. अरबी समुद्रावरून वारे येतात, वारे अशा पद्धतीने येत असतात, हे नैऋत्य मान्सून वारे म्हणतो. मग महाराष्ट्रामध्ये पर्जन्यवृष्टी जी होते कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून होते? तर नैऋत्य मान्सून वारे. ठीक आहे, लक्षात ठेवा बरं का, नैऋत्य मान्सून वारेपासून. का? नैऋत्य दिशेकडून येतात म्हणून त्यांना नैऋत्य मान्सून वारे असं म्हटलं जातं. आणि मग या पद्धतीने वारे येतात, सह्याद्री पर्वताला अडवले जातात आणि वारे अडवून हे वारे वर जातात, बरोबर. आता या अडवले गेल्याच्या प्रक्रियेलाच प्रतिरोध म्हटलं जातं. विरोध करण्याची प्रक्रिया म्हणजे प्रतिरोध झाला. मग इथं हे वारे इकडं जाण्यासाठी हा सह्याद्री त्यांना विरोध करतो, वारे वर जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते आणि म्हणून याला या ठिकाणी म्हटलं जातं प्रतिरोध प्रकारची पर्जन्यवृष्टी. क्लिअर आहे का रे? चला, अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून एकूण पर्जन्याच्या 85% पर्जन्यवृष्टी होते, हे सुद्धा तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. चालेल, चला पश्चिम किनारपट्टी अगदी बरोबर आहे. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागामध्ये या प्रकारचा प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, आता कोकण, कोकण म्हणलं की या ठिकाणी जर बघितलं तर आपण थोडस बॅकग्राऊंड चेंज करून घेतो मित्रांनो थोडस. ठीक आहे, चला कोकण, कोकण म्हणलं की बघा कोकणमध्ये कोणते कोणते जिल्हे येतात रे, सांगा बरं पटकन. कोकण म्हणलं की कोणते जिल्हे आले? तर बघा रत्नागिरी, ठीक आहे रत्नागिरी, नंतर आहे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, नंतर आहे रायगड, रायगड, नंतर आहे लक्षात ठेवा ठाणे, ठाणे नंतर पालघर, ठीक आहे पालघर नंतर जर गेलं मुंबई शहर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, अशा एकूण किती जिल्ह्यांचा मिळून हा प्रादेशिक विभाग बनलाय? तर 1 2 3 4 5 6 आणि 7 अशा 7 जिल्ह्यांचा मिळून कोकण प्रादेशिक विभाग बनलाय. मग मला सांगा दुसरा तो म्हणजे विदर्भ. विदर्भामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर लक्षात ठेवा 11 जिल्ह्यांचा मिळून काय झालेला आहे रे, तर हा विदर्भ तयार झालेला आहे. तिसरा जो आहे लक्षात ठेवा मराठवाडा. मराठवाड्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या आहे 8. ठीक आहे. चौथा जो आहे त्याला आपण म्हणतोय पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र किंवा याला म्हटलं जातं देश. ठीक आहे, देश. आणि या देशमध्ये जिल्ह्यांची संख्या किती आहे तर लक्षात असू द्या 7 जिल्हे याच्यामध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि तिसरा जो या ठिकाणी पाचवा जो प्रादेशिक विभाग आहे त्याला म्हणतात खानदेश. ठीक आहे, खानदेशमध्ये जिल्ह्यांची संख्या आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त 3च. चालेल, क्लिअर आहे का रे सांगा? यस, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर. पुणे प्रशासकीय विभागामधले 5 आणि नाशिक मधले नाशिक आणि अहिल्यानगर अशा 7 जिल्ह्यांचा मिळून हा पश्चिम महाराष्ट्र किंवा देश तयार झालेला आहे. ठीक आहे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याचबरोबरीने तुम्हाला पाहायला मिळणार आहे नाशिक आणि अहिल्यानगर असे 7 जिल्हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येत असतात. क्लिअर? चला, खानदेशमध्ये कोणते 3 आहेत रे? तर लक्षात घ्या इथं धुळे जिल्हा येणार आहे, नंतर नंदुरबार येणार आहे आणि जळगाव येणार आहे. ठीक आहे, अशा एकूण किती रे 3 जिल्ह्यांचा मिळून हा खानदेश तयार झालेला आहे. या भागामध्ये बोलली जाणारी प्रमुख भाषा ती म्हणजे लक्षात ठेवायचं अहिराणी. ठीक आहे, दुसरी आहे डांगी आणि या भागामध्ये वास्तव्य करणारी आदिवासी जमात आहे तिला म्हणतात भिल्ल. ठीक आहे, चला एवढं प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल. चालेल, चला, यस, अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेतोय बघा, भारतीय स्वातंत्र्या दरम्यान बाळ गंगाधर टिळक यांनी कोणती प्रसिद्ध घोषणा लोकप्रिय केली? कोणती प्रसिद्ध घोषणा लोकमान्य टिळकांनी प्रसिद्ध केलेली होती? चला चलो, उत्तर सगळ्यांनी द्यायचंय. बघा, अरे ओ जोसेफ मॉजेस्टा, तुम्हाला काय विचारलंय? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, लक्षात ठेवा. आणि इथे जर बघितलं इन्कलाब, इन्कलाब जिंदाबाद ही जर बघितली तर आपली जी काही क्रांतिकारी चळवळ होती त्या क्रांतिकारी चळवळीतील एक महत्वाची घोषणा आणि ही दिली होती मौलाना हसरत मोहानी. कोणी दिली होती रे? ही बघा, मौलाना हसरत मोहानी यांनी दिली होती, बरोबर. त्याच्यानंतर बघा, प्रत्येक डोळ्यातील प्रत्येक अश्रू पुसणे माझे अंतिम ध्येय आहे, हे कोणी म्हटलं होतं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या ठिकाणी काय केली होती? घोषणा दिली होती. कोणती रे? बघा, प्रत्येक डोळ्यातील प्रत्येक अश्रू पुसणे हे माझे अंतिम ध्येय आहे. ठीक आहे. तुम मुझे खून दो, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असं म्हटलं होतं. लक्षात ठेवायचं, स्वातंत्र्य सेनानी आझाद हिंद सरकारचे सरसेनापती असणारे या ठिकाणी सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोस. मग मला सांगा बरं की सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या देशामध्ये आझाद हिंद सरकारची स्थापना केली होती, सांगू शकाल का? चला, तोपर्यंत गोडभर पाणी पितो आणि तुम्ही पण प्या. चला, आझाद हिंद सरकार स्थापन झालं होतं. सरकार कुठं स्थापन झालं होतं? सिंगापूर, सिंगापूर. आणि मला सांगा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणत्या देशात आहे? तर जपान. ठीक आहे, आझाद हिंद सेना. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. त्याच्यानंतर बघा, इथं लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक, असंतोषाचे जनक असं कोणी म्हटलं होतं, सांगू शकाल का कोणी? असं कोणी म्हटलेलं होतं? चला, यस, अगदी बरोबर आहे, रासबिहारी बोस आणि कॅप्टन मोहन सिंग यांनी 1942 मध्ये काय केलं होतं रे? तर आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. कॅप्टन मोहन सिंग आणि रासबिहारी बोस यांनी मिळून केली होती. चला सांगा आता, तर लक्षात ठेवा, भारतीय असंतोषाचे जनक अशा प्रकारची वल्गना इथं आपल्या लोकमान्य टिळकांची कोणी केली होती? तर लक्षात ठेवा, इथं व्हॅलेंटाईन चिरोल, व्हॅलेंटाईन चिरोल असं यांचं नाव आहे. आणि या व्हॅलेंटाईन चिरोलच्या विरोधामध्ये खटला दाखल करण्यासाठी इथं आपले लोकमान्य टिळक कुठे गेले होते रे? लंडनला गेलेले होते. मग आपण त्यांना या ठिकाणी त्यांच्या बाबतीमध्ये ही शब्द वापरत असताना हे त्यांच्यासाठी अभिमानास्पद आहे का? नाही, त्यांच्यासाठी अपमानजनक, त्यांची वल्गना करणारे हे शब्द उच्चारले होते व्हॅलेंटाईन चिरोल यानं. ठीक आहे, हे शब्द तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. चालेल, चला पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता, बघा भारतीय राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता या संज्ञेबाबत खालील विधाने विचारात घ्या. काय विधान आहेत रे बघा बरं. वेस्टर्न चर्चिल, ठीक आहे. धर्माच्या आधारावर, एक मिनिट हा, धर्माच्या आधारावर राज्य कोणत्याही नागरिकाशी भेदभाव करणार नाही. 1976च्या 42व्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्षता शब्द समाविष्ट करण्यात आला. त्याच्यानंतर राज्याद्वारे चालवल्या जाणाऱ्या कोणत्याही शैक्षणिक संस्थेत धार्मिक शिक्षण दिले जाणार नाही. वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? चला, हा TCS न विचारलेला PYQ आहे बरं का, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. मग काय येतं रे, पर्याय क्रमांक 4 ऑप्शन A B C हे चारही तीनही स्टेटमेंट अगदी बरोबर आहेत. लक्षात ठेवा, धर्माच्या आधारावर कोणत्याही नागरिकाशी भेदभाव करणार नाही यालाच धर्मनिरपेक्षता असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबरीनं राज्याद्वारे चालवल्या जाणाऱ्या कोणत्याही शैक्षणिक संस्थेमध्ये धार्मिक शिक्षण दिले जाणार नाही, हे सुद्धा धर्मनिरपेक्षतेचं काय रे तर तत्व असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि भारतीय राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये, प्रस्ताविका बघा त्याला आपण उद्देशिका म्हटलेलं आहे किंवा प्रियंबल असं म्हटलेलं आहे, त्या प्रियंबल मध्ये 42वी घटना दुरुस्ती 1900 कधी रे, हा येस अगदी बरोबर आहे, 42वी घटना दुरुस्ती 1900 कधी रे, मला एक्झॅक्टली इयर आठवण, 1976 या 1976 साली ही घटना दुरुस्ती करण्यात आली आणि त्याच्यानुसार लक्षात ठेवायचं हा धर्मनिरपेक्षता शब्द काय केला गेला, भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, चला येस, कधी कधी होऊन जातं, डोकं ब्लँक पडतं अक्षरशः, म्हणजे आपल्याला माहिती आहे की हे पाठच आहे, आपण कितीतरी वेळा सांगतो याला नाही का, पण ते ब्लँक पडून जातो. ठीक आहे, हा ना, तुम्हाला तेच म्हणलं, डोकं हँग पडून जातं कधी कधी. <laughs> इथेही दिलेलं आहे ना, इथं डोके हँग पडतं समोर असताना बऱ्याच वेळा असंच होऊन जातं की आपलंच नाव आठवत नाही कधी कधी, अशा प्रकारच्या या ठिकाणी घटना घडत असतात. चालेल, चला म्हणून याचं ए बी आणि सी हे काय रे तर आपल्या भारत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तिन्ही स्टेटमेंट काय रे अगदी बरोबर असणार आहेत. चालेल, चला मग इथं जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल. आता मला सांगा, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला माहिती आहे की भारतीय राज्यघटनेच्या कलम 12 ते 35, 12 ते 35च्या दरम्यान काय रे तर फंडामेंटल राईट्स दिले गेलेत, बरोबर, मूलभूत हक्क दिलेत. मग या मूलभूत हक्कामध्ये ठीक आहे, मला सांगा मूलभूत हक्कामध्ये कोणत्या कलमात धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे?
स्वातंत्र्याचा हक्क सांगा बरं. 12 ते 35 दरम्यान आपल्याला फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क दिलेले आहेत. मग धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क जो आहे, तुम्हाला पेपरला गेल्यावर पण मला रेग्युलर नाही होत, पण मला एखाद्या वेळेस होत असतं. चला Revision करत चला, तुम्हालाही होत जाईल. चला, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क जो आहे तो 25 ते 28, कलम 25 ते 28 च्या दरम्यान मेन्शन केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. 19 ते 22 स्वातंत्र्य आहे. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी 23-24 हे कशाच्या संदर्भामध्ये आहे तर गुलामगिरी प्रथा, 25 ते 28 धर्म स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य हे तुम्हाला इथं पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, क्लिअर आहे मग? चला, हा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीसाठी मेंटरशिप बॅच आपण लॉन्च केलेली आहे. प्लॅन आमचा, यश तुमचं. आम्ही प्लॅन देणार, आम्ही करून घेणार, करायचं तुम्हालाच आहे, यशही तुम्हालाच मिळणार आहे, बरोबर. 9689665611 ही बॅच तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायची असेल तर आजपासून सुरू होते. आज ऍडमिशनचा हा शेवटचा दिवस असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फीज ही एक्स्ट्राची भरावी लागणार आहे. ठीक आहे, चला, कमी कालावधीत जास्त अभ्यास करायचा असेल, अभ्यासाची सवय मोडली आहे, सुरुवात कशी करावी हे समजत नाही, नेमका अभ्यास कसा करावा हे समजत नाही आणि केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहत नाही, यासाठी काहीतरी उपाययोजना असलं पाहिजे. याच्यावरती उपाययोजना म्हणजे ही आपली मेंटरशिप बॅच आहे. अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती प्रक्रिया याच्यासाठी खास करून सुरू केलेली काय रे तर ही बॅच आहे. ठीक आहे, चला, सेकंड शीट ओपन होत नाही त्याला ICDS ला त्याला काय करा माहिती आहे का, त्यांच्या आता वेबसाईटवर त्यांचा हेल्पलाईन नंबर दिला असेल, हेल्पलाईन नंबरवर कॉल करावा लागेल, कारण मी सुद्धा प्रयत्न केले पण ती ओपन होत नाही, बऱ्याच स्टुडंट्सचे प्रॉब्लेम आहेत ते. ठीक आहे, चला, ग्रामीणची jahirat जर बघितली, ग्रामीणची jahirat ही येते साधारणतः 15 मे पर्यंत. ठीक आहे, 15 मे पर्यंत, 15 पण नाही, 10 मे पर्यंतच ही jahirat येऊन जाईल. ठीक आहे, 15 मे खूप लांब झालं ते. चालेल, चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य मध्ये उल्लेखित केलेले नाही, म्हणजे मूलभूत कर्तव्य कोणतं नाही असं तुम्हाला विचारायचं. चला सांगा. चला, महिलांविरुद्धच्या उणेपणा प्रथांचा त्याग करा आणि सुसंवाद वाढवा हे भारतीय नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यामध्ये समाविष्ट नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं या ठिकाणी उत्तर येऊन जातं. मूलभूत कर्तव्य. आता बघा, मूलभूत कर्तव्य जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रतीमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश नव्हता. मग 42वी घटना दुरुस्ती लक्षात ठेवा, 42वी घटना दुरुस्ती, ठीक आहे, घटना दुरुस्ती 1976 नुसार ही मूलभूत कर्तव्य कोणत्या समितीची शिफारस होती रे? तर स्वर्णसिंह समिती, स्वर्णसिंह समिती, ठीक आहे, या समितीच्या शिफारशीनुसार या ठिकाणी काय केलं गेलं तर ही मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चालेल. चला, उणेपणा आहे ते, उणेपणा, उपोषण नाही ते उणेपणा आहे. ठीक आहे, चला लक्षात ठेवा. आणि ही जर बघितली तर अगोदर सुरुवातीला 10 कर्तव्य होती. ठीक आहे, 10 कर्तव्य 42व्या घटना दुरुस्तीने ऍड केली गेली. त्याच्यानंतर 11वं कर्तव्य जे आहे ते 86वी घटना दुरुस्ती, 86वी घटना दुरुस्ती यानुसार काय केली गेली, भारतीय राज्यघटनेमध्ये ऍड केलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे सुद्धा तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. चालेल, चला मग या पद्धतीने या ठिकाणी काय करायचं, याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4. चालेल, चला. उणेपणा म्हणजे काय रे, त्यांना कमी लेखण्याच्या ज्या काही प्रथा आहेत त्यांचा त्याग करणं हे कर्तव्यमध्ये समाविष्ट नाही बरं का. ठीक आहे, त्याला हे आहे. ठीक आहे, ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्राची प्राथमिक भूमिका काय आहे? आता तुम्हाला सर ICDS मध्येच काय आणलं जीके मध्ये, तर लक्षात ठेवा इथं जीके मध्ये सुद्धा बऱ्याच योजना विचारल्या जात असतात आणि त्यामध्येच आपण हा ICDS घेतलाय. मग ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्राची प्राथमिक भूमिका काय आहे? चला, बाल आरोग्याबाबत संशोधन करणे, पोषण आरोग्य सेवा आणि पूर्व शिक्षण यासारख्या सेवांचे आवेष्टन प्रदान करणे, सामुदायिक रोजगार कार्यक्रमांचे आयोजन करणे आणि किशोरवयीन मुलांसाठी कौशल्य विकास अभ्यासक्रम देऊ करणे. चला सांगा आता. बरोबर, चला अगदी उत्तर बरोबर आहे की पोषण आरोग्य सेवा आणि लाईट गेलेली आहे, नेट इश्यू नाही, लाईट गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला थांबावं लागणार आहे. ठीक आहे, लाईट गेली, आपण थांबूया आजच्या या सेशनच्या माध्यमातून. चालेल, चला.
ठीक आहे, चला थांबूया आपण, भेटू पुन्हा सेम टायमिंगला उद्या याच वेळेला. चालेल, चलो, thank you so much.